नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण खूपच सुंदर आणि खूप सोपी अशी मोराची सुंदर रांगोळी काढणार आहोत. त्याच्यासाठी आपण सर्वप्रथम एक रांगोळीने सर्कल बनवून घ्यायचं आहे. सर्कल बनवून झाल्यानंतर छान असं त्याला बाहेरच्या साईडनी एखाद्या गोलाकार वस्तूने बाहेरच्या साईडनी ओढायचं आहे की छान अशी डिझाईन तयार होईल. आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये बाहेरच्या अर्ध्या साईडनी डार्क हिरवा रंग भरणार आहोत. आणि डार्क हिरवा रंग भरल्यानंतर आतल्या बाजूने आपण त्याच्यामध्ये पोपटी रंग भरणार आहोत. पोपटी रंग हा फक्त जे आतमध्ये डिझाईन काढलेली आहे ते सोडून बाजूला पोपटी रंग भरायचा आहे. पुढे तुम्हाला समजेलच ती डिझाईन कशी काढायची आहे. आणि ती डिझाईन पहिले काढून ठेवायची, म्हणजे तुम्हाला तुमचा कलर वाया जाणार नाही जास्त. हो, पोपटी रंग भरून झाल्यानंतर आपण पर्पल कलर किंवा बैंगनी कलर असेल तो कलर आपल्याला पुढे वापरायचा आहे. हो, हे बघा, ही अशी डिझाईन आपण त्याच्यामध्ये बनवून ठेवायची अगोदर पेन्सिलनी, म्हणजे मग ती नंतर आपण कलर त्याच्यामध्ये दुसरा भरू शकतो. याच्यामध्ये आपल्याला मोराच्या बॉडीला आपण बैंगनी पर्पल कलरची रांगोळी भरायची आहे. पूर्ण याच्यामध्ये ही रांगोळी भरून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर आपण त्याची चोच, त्याचं मोराचा वरचा जो असतो तुरा तो काढून घ्यायचा आहे. आणि हे असे पेनाच्या सहाय्याने आपण त्याचा जो पिसारा आहे तो पिसारा फुललेला दिसण्यासाठी आपण पेनाच्या सहाय्याने पूर्ण एक एक जो आपण काढलेली डिझाईन आहे ती एक एक याला पूर्ण अशी जॉईन करून घ्यायची आहे. पूर्ण ही जॉईन करून झाल्यानंतर आपण पुढची रांगोळी कशी काढायची ते आपण सांगणार आहोत. आता याचा पूर्ण पिसारा काढून झालेला आहे. त्याच्यानंतर आपण त्याची चोच काढणार आहोत.
चोच काढून झाल्यानंतर आपण त्याचा जो डोक्यावरचा जो तुरा असतो तो काढणार आहोत. डोक्याचा तुरा हो दोन्ही पण लाल रंगाने काढलेले आहेत. त्याच्या डोळ्याला छान असा आकार द्यायचा आहे आणि मी पांढऱ्या रंगाची रांगोळी वापरली आहे. त्याच्यानंतर आपण त्याचे दोन पाय काढणार आहोत. तिथं मी पिवळा रंग वापरला आहे. आणि ही आपली अशी सुंदर अशी मोराची खूप पटकन होणारी रांगोळी आहे. त्याच्यानंतर आपण ही रांगोळी अजूनही छान दिसण्यासाठी याच्यामध्ये पिवळ्या रंगाने आपण पिवळा रंग टाकून चमच्याच्या सहाय्याने आपण त्याला पसरट असा आकार देणार आहोत की जेणेकरून त्याच्यामध्ये आपल्याला अजून बाकीचे रंग भरायचे आहेत. आपण हे पूर्ण जे पिवळे डॉट्स दिले ते पूर्ण चमच्याच्या सहाय्याने आपण असे बाहेरच्या साईडने ओढून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये डार्क असा ब्लू रंग भरायचा आहे, कारण की येलो रंगावरती ते खूप छान उठून दिसेल. पूर्ण याच्यामध्ये हा रंग भरून घ्यायचा आहे आणि तो पण नंतर चमच्याच्या सहाय्याने आपण बाहेरच्या साईडने ओढायचा आहे. असं करून आपण त्याचा छान असा पिसारा तयार करणार आहे आणि रांगोळी खूपच सुंदर दिसणार आहे. आपण हे पूर्ण केल्यानंतर आपण त्याच्यामध्ये पुढचा रंग म्हणजे गुलाबी रंग आपण त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि तो देखील आपल्याला हा गुलाबी रंग चमच्याने हे नाही करायचा, आपण त्याच्यामध्ये फक्त थोडंसं त्याला पसरवायचं आहे आपल्याला अंगठ्याच्या सहाय्याने किंवा एखाद्या छोट्याशा चमच्याच्या सहाय्याने.